रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पायी दिंडी सोहळा पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील 10 लाख वारकऱ्यांना रेनकोट वाटण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये खरोखरच आज पावसाने अतिशय पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे, तर ही जी व्यवस्था केली त्याबद्दल आपल्या लाडक्या मुख्यमंत्री साहेबांना सर्व वारकऱ्यांच्या वतीने आणि त्याचप्रमाणे सर्व भाविकांच्या वतीने खूप खूप आशीर्वाद आशीर्वाद देत असताना हे रेनकोट आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या गावचं भूषण, बेलसर गावचं भूषण, आमचे मार्गदर्शक आदरणीय संतोष महाराज ताजने यांनी देवदत्त महाराज आणि अर्जुन महाराज असतील, आम्हाला सर्वांना आळंदी या ठिकाणी बोलून आपल्या सर्वांना या ठिकाणी रेनकोटची व्यवस्था केली आणि आज आपल्या सर्व वारकऱ्यांसमोर हे रेनकोट पाठवण्यासाठी आम्हाला या ठिकाणी पाठवलं. त्याबद्दल मी ज्यांनी ज्यांनी या व्यवस्थेमध्ये सहभाग घेतला त्या सर्वांचा आभार मानतो आणि आपल्याला हे रेनकोट महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला वाटण्यात येत आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून दुसरा एक संदेश आहे की दरवर्षी आपल्याला वारीत जात असताना ही वारी स्वच्छ वारी, हरित वारी आहे, तर रस्त्याने जाताना टॉयलेट लावलेले आहेत, ते स्वच्छ टॉयलेट आहे. त्याचप्रमाणे कुणी आजारी पडलं तर आपल्याला कुठेतरी दवाखाने, ICU बघायला लागायचे, परंतु त्या ठिकाणी रस्त्याने त्यांनी ICUची व्यवस्था केलेली आहे, त्या गाड्या त्या पद्धतीच्या आहेत. अशी वारी अशी सुखकर होण्यासाठी जी शासनाने आपल्या सर्वांसाठी व्यवस्था केली त्याबद्दल आपण सर्व शासनाच्या यंत्रणेचे आणि मुख्यमंत्री साहेबांचे प्रथम आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सर्व सर्व वारकऱ्यांना रेनकोट दिल्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद आणि सर्व वारकऱ्यांतर्फे त्यांना खूप खूप आशीर्वाद.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचे लाडके देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आमच्या सर्व वारकऱ्यांकडून लाख लाख शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांनी वारकऱ्यांसाठी जे रेनकोट दिले त्याचा त्यांना अतिशय उपयोग होणार आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रभर खूप पाऊस चालू आहे आणि अशा वेळेला या रेनकोटांची अतिशय गरज होती आणि त्यांनी ती सर्व वारकऱ्यांची पूर्ण केली. त्याबद्दल आम्ही सर्व वारकरी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
देवेंद्र फडणवीस यांनी वारकऱ्यांवरती फार उपकार केले. आज नेमक्या पावसाच्या दिवशी.
ह्या ज्या मंडळींनी आपल्यापर्यंत जे पोच केले त्याबद्दल त्यांचे आभारी आहेत व मंत्री साहेबाचे आभारी आहेत. तेव्हा आमच्या या दिंडीतर्फे त्यांचे सर्वांचे स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो.
देवेंद्र फडणवीस यांनीच आम्हाला रेनकोट द्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. रामकृष्ण.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी वारकऱ्यांना रेनकोट दिले आणि पावसापासून बचाव करण्यासाठी हे रेनकोट दिलेले आहे. त्यांचे आम्ही वारकरी सर्व आभार मानत आहेत. एवढं बोलू माझं.
आमचे महाराष्ट्राचे लाडके बंधू देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला महिलांना चांगल्या प्रकारे असा रेनकोट दिलेला आहे पावसापासून बचाव करण्यासाठी, म्हणून त्यांचे आम्ही खूप खूप स्वागत करतो. हार्दिक अभिनंदन त्यांना, धन्यवाद.